आज हा अजून एकदा कर. हे शाबास, चल चल पाया पड, चल चल चल, ऋतू दे ऋतू दे, काय होत नाही, चल.
अ, अनेक घोडे इथं आलेले आहेत, अ, घोड्यांचे मालक आहेत, आपण अ, त्यांच्याशी संवाद साधूया. अ, सर, काय नाव आहे तुमचं?
विशाल उद्धवराव पावडे, पावडेवाडी, नांदेड.
कुठून आलात तुम्ही? नांदेडहून आलात. काय आपलं घोडी की घोडा आहे?
घोडी आहे.
घोडी आहे. अ, कसं आहे, तुम्ही कधी घेतल्या होत्या, किती वय आहे त्याचं, कोणत्या जातीची आहे?
चार वर्ष झाले बघा घेऊन.
अच्छा, चार दात आहे.
हा, चार दात आहे.
म्हणजे दातावर काय असतो बरं?
हम्म, जय मंगल आहे हे.
दात म्हणजे सगळेजण दात म्हणतात, नाही म्हणजे दात म्हणजे काय असते?
आता हे जे आता हे जे
आदन जवान म्हातार असं असता.
अच्छा, हा, चार दात.
दोन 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 दात म्हणजे जवान, न दात लावला म्हणजे
अ, को- कोणती जात आहे याची?
जय मंगल, जय मंगल.
हा, जय मंगल.
हा, मारवाड.
अच्छा, अ, काय मग आता तुम्ही हे अ, अ, एक छंद आहे तुमचं का की माळेगाव यात्रेमध्ये खरेदी विक्रीसाठी बाबा घोडे आणतात?
हा, छंद आहे. नाही नाही, खरेदी विक्रीसाठी नाही हे.
अच्छा, आज हे प्रदर्शन आहे घोड्यांचं, काय तुमची नोंद झाली का?
हम्म. हो, नोंद आहे. चार दात मध्ये आहे नोंद.
नोंद झालेली आहे. आता काय म्हणजे कसं निरीक्षण करतात, काय बघतात ते, अ, काय कसं म्हणून त्याला अ, प्रथम ठरवलं जातं, द्वितीय ठरवलं जातं?
ते जो म्हणजे चाल चालीहून बघण्याहून कशी आहे काय नाही, म्हणजे चलताना अशी टप टप चलताना.
अच्छा, चाल म्हणजे काय असते चालीचं? चलताना किती चाली असतात घोड्यांच्या?
घोड्याच्या तीन चाली असतात.
बरं, आपली ही कोणती चाल चलती? तिन्ही चलती चाल?
हो, तिन्ही चाली चालतात.
अच्छा अच्छा.
नाचती झोपती.
अ, किती वय होतं तुम्ही तेव्हा हिला घेतलं होतं आणि आता किती वयाची आहे?
आम्ही सहा महिने होते तेव्हा घेतली होती बघा. पिल्लू होतं.
कितीला घेतली होती? पिल्लू होतं. हां, किती कुठ कुठून घेतली होती तुम्ही?
हो, बाव बावन्न हजार रुपयाला घेतली होती. इथूनच घेतली होती माळेगावमधून.
अच्छा, मग आता माळेगावला चाललात. आता जर तुम्ही एक अ, छंद म्हणून आणलेला आहात, कोणी जर मागितलं या घोडीला तर काय किंमत सांगणार आहात तुम्ही?
हा, नाही नाही, विकायची नाही.
वे किंमत अंदाजा
विकायचीच किंमत नाही, काहीच किंमत नाही घोडीची.
बरं, त्यांच्या घोडीला किंमतच नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हा,
अनमोल आहे.
देऊ नका हो, पण उगे ऐकाय
अं, त्यांचं म्हणणं आहे बरं, काय आहे का?
नाही नाही नाही, अमोल आहे.
मग नाव नाव
सांग, ऐश्वर्या नाव आहे.
उगे पाच लाख दहा लाख. हा?
कितीला मागितले होते?
एकवीस लाख रुपयाला मागून गेलते.
अजय अजय कोण आहेत? मालक आहेत काय?
हा.
बरोबर. काय चाले?
बरं आहे साहेब.
बरं आहे. कुठून पावड्यावरून आलात?
हो, पावडेवाडी, तालुका जिल्हा नांदेड.
बरं बरं बरं. नांदेड, आपल्या जिल्ह्यातले तुम्ही.
हो
कसं आहे, घोडी पोचल्या चांगली ठेवलेली आहे तुम्ही, प्रदर्शनामध्ये आलेली आहे घोडी आपली आज.
हो, दरवर्षी येते साहेब.
विश्वास आहे का तुमचा प्रथम क्रमांक येईल म्हणून?
हो, गेले चार तीन वर्ष झालं साहेब आणालो. या वर्षी आता पा पांडुरंगाची कृपा.
मला तीन वर्ष, गेल्या वर्षी काय झालं होतं?
कोणतं?
म्हणजे गेल्या वर्षी प्रदर्शनामध्ये दोन नंबर आलता काय?
दोन नंबर आलता,
बरं, किती बक्षीस भेटलं होतं त्याचं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार.
हो
अ, कसं आहे, एक आपल्या कुटुंबासारखं, एक अ, मुलींसारखं तुम्ही आता हिला पोसत असाल.
हो हो हो
आता खूप जण बघतात, आकर्षित होते तुमची घोडी.
हो.
कोणी जर मागितली तर देणार का तुम्ही?
नाही नाही नाही, एकवीस लाखाला मागितली गेल्या वर्षी, मग दिली नाही.
देणार नाही. एकवीस लाख रुपयाला मागितली होती, तुम्ही दिली नाही.
एकवीस लाख रुपयाला मागितली, दिली नाही. खैरात भाऊनं मागतील ती.
अच्छा, इथून चांगला घोडा दिसतोय, पाच लाखाला ते किंमत सांगतात, मग अ, कसं आहे, काय मग ते?
हां, नाही ते जनावरच साहेब, याला बटाच नाही काही.
अच्छा, बटाच नाही, सगळे गुण आहेत.
हां, सगळे गुण आहेत त्याला. हां,
हं. काही नाचते वगैरे का काही आहे का कला काही
नाच काय आहे, झोपती झोप म्हणतं झोपती, पाया पड म्हणतं पाया पडती. नमस् हो, करून दाखवू साहेब.
करून दाखवताल का तुम्ही आता? बरोबर, आपण एक शूट करू, शूट करू, तुम्ही दाखवा ते करून कसं आहे.
नमस्कार करा म्हणतं नमस्कार करती. आज हा अजून एकदा कर. हे शाबास,
मामा इकडे अजून एक, अजून एकदा, अजून एकदा.
हे शाबास, उठा. हे
एकदा एकदा पाया पडायला लावा.
अजून चल पाया पड, चल पाया पड, चल पाया पड, चल चल चल, ऋतू दे, ऋतू दे, काय होत नाही, चल. हं, चल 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 चल, हं, चल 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 चल, हा चल, हा चल, पाय पड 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 पड, चल खडी आहे तर मला माहीत आहे, चल ऋतू दे, चल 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 चल, हा हा चल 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 चल.
चला, राहू द्या, ओके.
ए शाबास.